या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नांदेड जिल्हा बुरुड समाजाच्या वतीने आज वधूवर परिचय संपन्न झालेला आहे. या मेळाव्याचे अध्यक्ष मोहन पटवर्धन यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये वधूवर आणि उपवर यांचा मोठ्या प्रमाणात संपर्क होती. आता देखील मुलाखती चालू आहे. त्या या ठिकाणी कार्यक्रमाला मोठा प्रतिसाद भेटलेला आहे. आपल्याशी पुढचे अध्यक्ष आहे त्या समाजाचे, त्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम संपन्न होतो. तर काय सांगता?
नांदेड जिल्हा बुरुड समाज संघटनेचे दोन हजार आठपासून जेव्हा आमची संघटना अस्तित्वात आली तेव्हापासून आम्ही सामाजिक उपक्रम आणि समाजहिताचे बरेच कार्य कार्यक्रम घेत असतो आणि जास्तीत जास्त आम्ही सामूहिक विवाह सोहळे आणि वधूवर परिचय मेळावे, गुणातीत सत्काराचा कार्यक्रम घेतो आणि आम्हाला पूर्ण तीन चार राज्यामधून भरपूर प्रमाणात प्रतिसाद मिळतो. आणि आजचा जो वधूवर परिचय मेळाव्याचा कार्यक्रम आम्ही आयोजन केलेला आहे त्याला चार ते पाच राज्यातून मध्य प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या कानाकोपऱ्यातून वधूवर उपवर उपवधू आलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात आम्हाला प्रतिसाद मिळालेला आहे आणि खूप चांगल्या प्रकारे आमचा हा कार्यक्रम यशस्वी झाला आहे. याच गोष्टीची खंत राहत आहे की ज्या प्रमाणात परिचय मेळाव्यामध्ये मुलांच्या प्रमाणात मुली यायला पाहिजे त्या मुलीचे प्रमाण आमच्या समाजात नाही, इतर समाजामध्ये सुद्धा हीच अवस्था आहे. तर ह्या माध्यमातून एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून माझी एक तळमळीची अपेक्षा आहे की समाज कुठलाही असो पण मुल मुलीच्या पालकांनी थोडा पुढाकार घेऊन त्यांनी असे सोहळे अटेंड करावं आणि त्यांना त्यांच्या मुलीला जास्तीत जास्त पर्याय बघावं आणि जास्तीत जास्त मुलांचे लग्न कसं जुळतील या दृष्टीनं त्यांनी ते हे घ्यावं. आज आमच्या या नांदेड जिल्हा बुरुड समाज संघटनेच्या या कार्यक्रमाला आमची महिलांची सर्वात मोठी टीमचे श्रम आहे. त्यानंतर आमची युवा संघटना ची खूप ताकद आहे आणि ह्या सर्वांच्या जीवावर आमची नांदेड जिल्हा बुरुड समाज संघटना खूप मोठमोठे आव्हानात्मक उपक्रम राबवते आणि ती यशस्वी करते आणि आमच्या नांदेड जिल्ह्याचं नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये संघटनाच्या दृष्टिकोनातून किंवा सामाजिक उपक्रमाच्या उपक्रमाच्या दृष्टिकोनातून खूप मोठी छाप आहे महाराष्ट्रात. आणि ह्या सर्व का जे आहे हे आमच्या समाजातल्या कार्यकर्त्यांच्या जीवावर आम्ही हे सर्व करतो. हे सर्व एक दिलानं एक रूपानं काम करतात म्हणून आम्ही हे सर्व सोहळे यशस्वी करू शकतो.
वधूवर परिचय समाजाच्या समाजाच्या वतीने इतर काही वर्षभर कार्यक्रम घेतले का?
आम्ही आमचे सतत गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार, सामूहिक विवाह सोहळा आम्ही मराठवाडा स्तरीयमध्ये घेतो. काही वेळेस आयोजक आमचे परभणी जिल्हा बुरुड समाज राहतात, काही वेळेस आयोजक आम्ही राहतो आणि आयोजक यजमान कोणी जरी असलं तरी आम्ही मिळूनच सर्व सामूहिक सोहळे पार पाडलेले आहेत. आणि सहसा दरवर्षीच आमचा सामूहिक विवाह सोहळा होतो. ते दोन हजार तेवीस एकोणीस मार्च दोन हजार तेवीसला सामूहिक आपलं वधूवर परिचय मेळावा आणि त्यानंतर परभणी येथे सामूहिक विवाह सोहळा होता. तसंच आता एकोणीस जानेवारीला इथं परिचय मेळावा आणि परभणी येथे पंचवीस एप्रिलला सामूहिक विवाह सोहळा आणि दोन हजार सव्वीसच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये भव्य दिव्य असा नांदेड जिल्हा बुरुड समाज संघटनेतर्फे सामूहिक विवाह सोहळा घ्यायचा आमचं स्वप्न आहे.
अजून कोणी बोलणार? आजच्या मेळाव्यासोबतच या ठिकाणी सव्वीस फेब्रुवारीला पुढच्या वर्षी देखील मोठ्या प्रमाणात कार्यक्रम होणार असल्याचं जिल्हा अध्यक्षांनीच कळवलं.
नांदेड जिल्हा बुरुड समाज संघटनेतर्फे आयोजित वधूवर परिचय मेळाव्याला आलेल्या सर्व समाज बांधवांचे अ, मी संघटनेतर्फे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि ह्या कार्यक्रमासाठी आमच्या संघटनेचे महिला प्रतिनिधी, युवा कार्यकर्ते, संघटने सर्व पदाधिकारी यांनी खूप असा परिश्रम घेऊन हे कार्यक्रम यशस्वी केला. आम्हाला ह्या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अ, अ, सचिनजी पेंढारकर, अ, बाळूअण्णा, अ, नागेश्वर आणि बरेच असे लोकांनी आम्हाला सहकार्य केलं. त्या सर्वांचं, ज्या ज्या लोकांनी सहकार्य केलं संघटनेला या कार्यक्रमासाठी, कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी, त्या सर्वांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो.